Audio Jungle. Audio Jungle.
रोटरी व फ्युचर्स कंपनीच्या तर्फे 150 पेक्षा जास्त अपंगांना साहित्याचे वाटप. कार्यक्रमाला माजी उपनगराध्यक्ष अब्दुलभाई शेख यांची उपस्थिती. CSR activity फंडातून Futures Lubricants Private Limited, Rotary Club of Bombay Mid Town व नासिओ इंडिया यांच्या संयुक्त विद्यमाने आणि अंबरनाथ नगर परिषद यांच्या सहकार्याने शहरातील अपंगांना साहित्य वाटपाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून अंबरनाथ नगरपालिकेचे माजी उपनगराध्यक्ष अब्दुलभाई शेख, रॉटरीन कार्सी हिल्लू, गोपाल कपाडिया, फ्युचर्स कंपनीचे प्रवीण वराडे, किरण नलावडे, भगवान जाधव, पत्रकार सुनील आयरे आदी उपस्थित होते. आलेल्या पाहुण्यांचे स्वागत पुष्पगुच्छ देऊन करण्यात आले. त्यानंतर शहरातील सुमारे 150 पेक्षा जास्त अपंगांना व्हीलचेअर, केपीओ आदी साहित्यांचे वाटप करण्यात आले.
अंबरनाथ नगरपालिकामध्ये फ्लुक्स लुब्रिकंट्स, रोटरी आणि अंबरनाथ नगरपालिकेच्या आपले धुमाल यांच्या संस्थाच्या मार्फत अपंगांना त्यांचे जे साहित्य आहे ते वाटपाचा कार्यक्रम होता. समाजाच्या एक दुर्लक्षित घटकाला या सर्व दानशूर व्यक्तीच्या मार्फत या आज वाटपाचा कार्यक्रम झाला. खरोखरच स्तुत्य उपक्रम आहे. मी सर्व या लोकांचे अभिनंदन करतो आणि या लोक एक या समाजाच्या कार्यक्रमामध्ये, या लोकांच्या कार्यक्रमाला मलाही उपस्थित राहण्याचा त्यांनी संधी दिली, त्याबद्दल मी त्यांचा धन्यवाद देतो. आणि नगरपालिकेच्या मार्फतही पुढे जाऊन इलेक्ट्रॉनिक चेअर जी आहे ती आम्ही अंबरनाथच्या जे रहिवासी आहेत त्यांना देण्यासाठी प्रयत्नशील आहे आणि लवकरच तेही वाटप करण्यात येईल त्यांना.
Courtesy Fuchs Lubricant India Limited, जो बहुत बड़ी कंपनी है, जो जो अंबरनाथ में उनका फैक्ट्री है और वो बहुत सालों से हेल्प करते रहे हैं. हमारे रोटरी क्लब और बॉम्बे मिड टाउन के साथ जुड़े हुए हैं और हमें बहुत मदद की है. उनके जरिए हम ये अपंग लोगों की सहायता करते हैं और नासियों के जो इक्विपमेंट बनाने वाले हैं, वो भी हमारे साथ जुड़े हुए हैं, वो भी हमारे साथ सहायता करते हैं.
लगभग कितने लोगों को आपने
100, 150 से 160 लोगों के हमने इक्विपमेंट दिए हुए हैं.
फुक्स लुब्रिकंट्स इंडिया प्रायव्हेट लिमिटेड अंबरनाथमध्ये एक कंपनी आहे, मोठी MNC company. ती कंपनी आणि रोटरी क्लब ऑफ इंडिया यांच्या अनुषंगाने आम्ही आज अपंग लोकांना, जवळजवळ 200 लोकांना हे सगळं सहाय्य वाटप केलेलं आहे आणि यामार्फत आम्ही त्यांची आशा आणि त्यांची उमेद ही वाढवलेली आहे.
नाही, हा जो आपला उपक्रम आहे, हा प्रत्येक वर्षी आपण करतो. त्याच्यासाठी नाशिओ आणि आपला रोटरी क्लब आहे, यांच्याबरोबर आपलं टायअप आहे. प्रत्येक वर्षी हा कार्यक्रम करतो, जेणेकरून समाजाला त्याची प्रॉपर मदत होईल. हे आमचा मेन उद्देश आहे.